नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूरातील प्रसिद्ध असलेल्या आयकॉन हॉस्पिटलचे मालक डॉक्टर प्रमोद घुगे यांच्याकडे बाळू डोंगरे नावाचा छत्तीस वर्षीय युवक बॉडीगार्ड म्हणून कामाला होता. त्यानंतर काही दिवसापासून बाळू डोंगरे आणि डॉक्टर घुगे यांच्यात पैशांच्या कारणावरून वाद सुरू होते. त्यामुळे त्या डॉक्टराकडून मारहाण करण्यात आली. त्यात बाळू डोंगरे यांचा मृत्यू झाला असून बाळू डोंगरे यांच्या आईच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अखेर डॉक्टर प्रमोद घुगे यांच्यासह अन्य एका डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीसवाल्यांनी कुणी नसताना माझं बाळ इथं आणून टाकलं. माय नको, बाप नको, बायको नको, ह्या कोंबड्याने पोलीसवाल्यांनी इथं आणून टाकलं माझं बाळ. माझ्या बाळाचा डॉक्टरनंच खून केला. ह्याच्याशिवाय मला आम्हाला न्यायच पाहिजे. आरोपीला लगे लगे पकडलंच पाहिजे, तर मी इथून हलणार नाही.
संशयित कोणावर आहे तुमचं?
हा, माझा संशय डॉक्टरवर. माझं बाळ डॉक्टरनंच मारले. हा, घुगे डॉक्टर.
कोणता डॉक्टर?
घरात मारले माझं लेकरू, बोलवून घेऊन मारले.
दवाखाना कुठं आहे तुमचा?
काल जी घटना घडलेली आहे अ, त्याबाबत काय नेमका गुन्हा दाखल झालेला आहे, किती जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, काय सांगाल?
परवा अकरा तारखेला बाळू डोंगरे नावाचा एक इसम जे आयकॉन हॉस्पिटल लातूरमध्ये त्यांचे परिचित होता, डॉक्टरचे परिचित होता, त्यांच्याकडे ते पैशाची मागणी करत होता. तो मागणी करता गेला होता. त्याचा मनात राग धरून सदर डॉक्टर याने बाळू डोंगरे यास गंभीर दुखापत करून मारहाण करून त्याला त्या ठिकाणी त्याचा खून केल्याबाबत गुन्हा आपला दाखल आहे. यामध्ये आयकॉन हॉस्पिटलचे डॉक्टर यांना अटकेसाठी आपली दोन पथके रवाना झालेली आहेत. लवकरात लवकर त्यांना आपण त्या ठिकाणी अटक बी करणार आहोत.
सर, किती जणांचा विरोधात गुन्हा दाखल झाला आहे आणि त्यांची नावं काय काय?
दोन जणांच्या विरोधात दोन जणांच्या विरोधात डॉक्टर गुन्हा दाखल आहे. एक एक डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्यांचे सोबतचे कलिग आहेत त्याचे अनिकेत मुंडे, या दोघांवर गुन्हा दाखल झाला.
डॉक्टर घुगेंच्या विरोधात यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
आता ते तपासामध्ये पुढे आपल्याला निष्पन्न होतील काय असेल तर. ठीक.